काही चित्रपट, भूमिका व गाणी कधीही जुने होत नाहीत, त्यांची लोकप्रियता कायम टिकून राहते. अशाच गाण्यांपैकी एक म्हणजेच गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण हे गाणं आहे. आता हे गाणं नव्या रूपात प्रेक्षकांना ऐकायला मिळणार आहे. झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होणाऱ्या लाखात एक आमचा दादा या मालिकेत हे गाणं वेगळ्या रूपात ऐकायला मिळणार आहे. झी मराठी वाहिनीने इंस्टाग्रामच्या अधिकृत अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये लाखात एक आमचा दादा या मालिकेतील एक गाणं पाहायला मिळत आहे. सूर्याच्या चार बहिणी त्याच्याकडे गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा आम्हाला तुझा वहिनी आण अशी अर्जबे करीत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या गाण्यात मालिकेतील संदर्भ घेत बदल करण्यात आल्याचे दिसून येत आहे. सूर्याच्या चार बहिणी हे गाणं म्हणत असताना तुळजा आणि सूर्या दादाचे मालिकेतील आधीचे काही व्हिडिओ दाखवण्यात आले आहेत. या गाण्याचे बोल असे आहेत की, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा आम्हाला तुझा वहिनी आण, डॉक्टर आमच्या वहिनीची आम्ही घेऊ काळजी, तिच्यासमोर तुझी चालणार नाही मर्जी, तिच्या शब्दांचा आम्ही ठेवणार हो मान, दादा आम्हाला तुझा वहिनी आण, वहिनीला आणायला दादाची गाडी, दादाच्या गाडीला काजू पुड्यांची जोडी, दादा आणि वहिनी कसे दिसतायत छान छान, दादा आम्हाला तुझा वहिनी आण. नेटकऱ्यांनी देखील नेटकऱ्यांनी देखील हे गाणं आवडलं असल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला लाखात एक आमचा दादा या मालिकेविषयी काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. आणि